सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तापमानाचा वाढता पारा नाशिककरांसाठी तापदायक ठरत असताना आता शहरात अनेक रुग्ण तापाने देखील फणफणले आहेत. यामुळे सध्या नाशिककरांना दुहेरी तापाला सामोरं जावं लागतंय. एप्रिल महिन्यातील गेल्या चोवीस दिवसांमध्ये शहरात तब्बल एक हजार सहाशे नऊ ताप सदृश रुग्ण आढळून आले. गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलाय. त्यामुळे या वाढत्या पाऱ्याबरोबरच नाशिककरांना तापही वाढताना दिसत आहे. शहर आणि जिल्ह्यात एप्रिल महिन्यात पारा गेल्या आठ दहा वर्षाच्या उच्चांकावर पोहोचला आहे. त्यामुळे अनेकांना आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागतोय. उन्हाची तीव्रता पाहता नागरिकांनी घराबाहेर न पडणं, उन्हापासून स्वतःचं संरक्षण करणं हाच या आजारापासून वाचण्याचा प्रमुख उपाय असल्याचं मनपा वैद्यकीय विभागाकडून सांगण्यात आलंय. ताप सदृश रुग्णांची संख्या केवळ महापालिकेच्या रुग्णालयांमधील आहे. शहरातील खाजगी रुग्णालयांमधील रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर असू शकते. नाशिकच्या तापमानानं यंदा एप्रिलमध्येच एक्केचाळीस अंश सेल्सिअसचा आकडा गाठलाय. यामुळे तापमानाचा हा वाढता पारा विविध विकारांना निमंत्रण देणारा ठरलेला आहे. यामुळे नाशिककरांना आरोग्याच्या अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. मळमळ होणे, भोवळ येणे, दृष्टी अधूर होणे, अशक्तपणा अशा समस्या जाणवू लागलेल्या आहेत. त्वचेचा दाह होऊन त्यावर पुरळ येणे, डोकेदुखी, ताप, मळमळ, उलट्या या प्रकारचे विकार नागरिकांना सतावत आहेत. गेल्या एक ते चोवीस एप्रिल या कालावधीत ताप सदृश आजाराच्या एक हजार सहाशे नऊ रुग्णांची नोंद मनपाच्या दवाखाने, रुग्णालयांमध्ये झालेली आहे. भरपूर पाणी पिणे, आहारात पाण्याचा समावेश करणे, नारळ पाणी, द्रवरूप पदार्थ यांचा नागरिकांनी आपल्या आहारात समावेश करावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.